भंडाऱ्याची उधळण आणि येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत हजारो भाविकांनी वणीच्या ग्रामदैवत असलेल्या खंडेराव महाराजांच्या चंपाषष्ठी उत्सवानिमित्त दर्शन घेतलं. सालाबादाप्रमाणे ग्रामस्थ आणि खंडेराव महाराज मित्रमंडळातर्फे संपन्न होणारी खंडेराव महाराज यात्रा आणि बारागाडा उडण्याचा सोहळा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर रद्द करण्यात आला होता. मात्र परंपरेनुसार इतर धार्मिक विधी साजरे करण्यात आले. यात्रेनिमित्त मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येलाच चांदोरी सायखेडामधून गोदावरीचं पवित्र जल घेऊन आलेल्या कावडीधारकांची साध्या पद्धतीनं मिरवणूक काढून दाखल झाले होते. दरम्यान सकाळीच कावडीधारकांनी आणलेल्या जलानं सकाळी सात वाजता खंडेराव महाराजांचा विधिवत जलाभिषेक करण्यात आला. दुपारी बारा वाजताच्या दरम्यान खंडेराव महाराजांच्या लग्नाचा सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. यानंतर गावातील महिला भाविकांची वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी गर्दी केली होती. सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान खंडेराव महाराजांच्या प्रतिमा आणि मूर्ती असलेल्या रथाची मिरवणूक न काढता मंदिराच्या आवारातच पाच पावले करत भंडाऱ्याचे उधळण करीत खंडेराव महाराज मंदिराचे पुजारी पुंजाराम पानसरे आणि खंडेराव महाराज मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते पूजाविधी करण्यात आला. रात्री उशिरा जागरण गोंधळाचा कार्यक्रम मोजक्याच भाविकांच्या उपस्थितीत संपन्न होऊन लंगर आणि आरती करून कार्यक्रमाची सांगता झाली. वणी पोलीस स्टेशनच्या वतीनं मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या कार्यक्रम यशस्वीतेसाठी खंडेराव मित्र मंडळ आणि उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
वणी येथे चंपाषष्ठी यात्रा सालाबादाप्रमाणे यावर्षी जी काही देशावर कोरोनाची परिस्थिती संकट जे आलंय त्या पार्श्वभूमीवर वणी येथे खंडेराव मंदिर ट्रस्ट, वणी ग्रामपालिका आणि पोलीस स्टेशन यांच्या सर्वांच्या निर्णय झाला का यावर्षी यात्रा रद्द करायची. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी यात्रा कमिटीने सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझरचा वापर, शासनाच्या नियमाप्रमाणे दर्शन, खंडेराव मंदिरात दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने जो दरवर्षी सालाबादाप्रमाणे कार्यक्रम व्हायचा.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.